हंड्रेड ऑफ हंड्रेड नक्की.
तर अ, मी जॉब करून मला आता बँकेच्या फील्डमध्ये जॉब करून तीन वर्ष होत आले प्रॉपर.
ओके
ते बघून आम्ही खूप टाइम पासून विचार करतो, आम्ही लांबून आलोय खास हे खायला इकडे.
ओके
वो बट इनके अंदर एक है कि मतलब अपनापन भी है, अपने से अच्छा खिलाते हैं वहाँ, अच्छा है।
ओके, शोरमाचा स्टॉल टाकलाय.
हा, बरोबर.
ओके, तर आता हे भर रस्त्यात स्टॉल आहे तुझं, तर इथे काय तुला प्रॉब्लेम्स वगैरे येतात?
हा
म्हणजे आता एक मुलगी म्हटल्यावर स्ट्रगल तर फेस करावा लागतो.
हा, खूप फेस करावा लागतो प्रॉब्लेम. रात्री घरी यायचं, सुट्टीसाठी खोटं बोलायचं. पगार तर काय चांगला भेटतो, पण बँकेत असून पण सेल करावं लागायचं. मी आल्यात, पण काही लोक असतात जे वाईट कमेंट करतात.
ओके, हा,
तर मला त्यांना हेच म्हणणं आहे की जेव्हापर्यंत तुम्ही ह्या जागेवर उभे राहून करणार नाही ना, तेव्हापर्यंत तुम्हाला काही फील नाही होणार. तुम्ही एक जागेवर बसून नावच ठेवू शकता. ऑफर म्हणजे काय, मी फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला शॉर्मा ठेवला. तुम्ही पूर्ण डोंबिवली बघा, कुठे आहे का पन्नास रुपयाला शॉर्मा?
ओके,
की खूप मेकअप करून येते, तर तू बघ जरा, काय मेकअप आहे का? आहे आहे. अरे या आगी समोरच उभं राहून माणूस लाल होत. स्टार्टिंग जेव्हा क- स्वतः कापायला वगैरे लागली तर लगेच येत आहे ना आपल्याला कापताना, तर मग दोनदा तीनदा हात कापले गेले, चटके लागले खूपदा.
हा,
बाकीचं जर तुम्ही चिकन खाणार ना तर त्याच्यात तुम्हाला एकदम सॉफ्ट चिकन लागणार, नरम वाटणार. हो, मी हे सर्व घरी बनवते.
ओके,
चिकन जे आणते ह्याच्यात काही ऍड नसतं. हा, तर अं, खूप मुलींचा मला असा कॉल आलेला की ताई आम्ही तुला बघून खूप इन्स्पायर होतोय. हम्म. पण आपला मराठी माणूस व्यापारामध्ये का नाही येते, बिझनेसमध्ये का नाही येते, त्याला नोकरीच का करायची?
हा, बरोबर. सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 सारं स्वागत करतो. तर आज फर्स्ट टाइम आपल्या सफर कोकणातल्या युट्यूब चॅनलवरती फूड ब्लॉग अपलोड होणार आहे आणि तो ब्लॉग इतका स्पेशल असणार आहे की मला तर करताना खूप मजा येणार आहे, कारण की ह्या ब्लॉगमध्ये असं काहीतरी खास तुम्हाला बघायला मिळेल की आधीपर्यंत तुम्ही कुठच्याच ब्लॉगमध्ये बघितलं नसेल. तर आज मी आलोय डोंबिवली ईस्टला आणि डोंबिवलीमध्ये आता सध्या एकदम बूम करणारे एकच शॉप आहे, ते म्हणजे सावंत शोरमाज. आता सावंत शोरमा शोरमाज म्हटलं की तुम्हाला एवढं काय वाटत नाही, पण त्याच्या मागे जो ट्विस्ट आहे तो बघितला किंवा ऐकला तर तुम्हाला शॉक लागेल. एक मराठी मुलगी हे शोरमा शॉप चालवते आणि तिने आपला जॉब सोडून हा स्वतःचा बिझनेस चालू केलाय. तर हा बिझनेस चालू का केलाय किंवा मराठी मुलगी ही जी मराठी मुलगी आहे ती एक शोरमा शॉप चालवू शकते आणि हे ऐकूनच बऱ्याचशा लोकांना असं चक्क आश्चर्य वाटेल. तर हा, ह्या वाघिणी सुद्धा एक शॉप सांभाळू शकतात. अगदी भर रस्त्यात तिचं जे शॉप आहे आणि रस्त्यावरती शॉप सांभाळणं सोपी गोष्ट नाहीये. तर ह्या ह्याच ह्याच बाबतीत मी आज व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि तिची जर्नी आपण बघूया काय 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 तिच्या जर्नी तिने फेस केलंय, कारण की तिने जॉब सोडला आणि तो जॉब सुद्धा इतका मस्त होता, तो आपण तिच्याकडूनच जाणून घ्यायचा काय होता आणि तिने शोरमाचं शॉप का ओपन केलं, तर त्याच्या मागची कहाणी आपल्याला जाणून घ्यायची. तर चला मी Address सांगतो. तर डोंबिवली ईस्टला आलात, स्टेशनवरून दोन तीन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्हाला बर्गर किंगची गल्ली लागेल.
किंवा मधुबलची एक गल्ली आहे, त्याबरोबर एक्झॅक्टली ब्रिजच्या खालीच ह्या ताईचं शॉप आहे. बाकी सगळं Address मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, लोकेशन, कॉन्टॅक्ट सगळं देणार आहे. तर चला आता मी एक्झॅक्टली त्या शॉपच्या समोर आहे, तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला चालू करूया, बघूया ताईची जर्नी. ही आहे बर्गर किंगची गल्ली, हा ब्रिज आहे आणि त्या साईडला समोर बघताय त्या मधुबाला टॉकीज आहे आणि इथे सावंत शोरमा करून ताईचं शॉप आहे, स्टॉल आहे. तर आता त्या स्टॉलवरती जाऊन आपण बघूया की ताईची जर्नी नक्की काय आहे आणि तिचा तिचं हे स्ट्रगल कसं चालू आहे. तर चला let's go आहोत ताईच्या शॉपवरती आणि ताईचं शॉप तुम्ही बघू शकता, सावंत शोरमा. तर आता ताईशी गप्पा मारूया. नमस्कार ताई, आपल्या चॅनलवरती तुझं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
सगळ्यात अगोदर मला खूप अभिमान वाटतो की एक मराठी मुलगी शोरमाचा शॉप चालू करते. तर तुझ्या पुढच्या फ्युचरसाठी गुड विशेष.
Thank you.
आणि दुसरी गोष्ट, तुझं नाव?
माझं नाव एकता भास्कर सावंत.
ओके, तर आता थोडक्यात तुझी मला जर्नी जाणून घ्यायची आहे की मी ऐकलंय की तू जॉब करत होतीस, तर थोडक्यात तुझं स्ट्रगल मला सांग.
हा, ठीक आहे. तर मी जॉब करून मला आता बँकेच्या फील्डमध्ये जॉब करून तीन वर्ष होत आले प्रॉपर.
ओके
ठीक आहे. तर मी खूप वैतागली होती ग. सकाळी जायचं, डायरेक्ट रात्री घरी यायचं, सुट्टीसाठी खोटं बोलायचं. पगार तर काय चांगला भेटतो, पण बँकेत असून पण सेल करावं लागायचं. मी as a service delivery manager होती, जिथे मी ऑपरेशन डिपार्टमेंट पण सांभाळत होती आणि सेल पण करावं लागत होतं बाय डिफॉल्ट.
ओके ओके
हा, तर मग हे सर्व आणि मग पूर्ण दिवस निघून जायचा. तर मला नव्हतं चांगलं वाटत ग एवढं ट्रॅव्हलिंग वगैरे करून जायचं आणि थोडा लेट झाला की मग ओरडणार ते सर्वांसमोर.
ओके. तर म्हणजे तू बँकेत जॉब करत होतीस आणि बँकेचा जॉब सोडून तू हे शोरमाचा स्टॉल टाकलाय.
हा हा, बरोबर.
ओके, तर आता हे भर रस्त्यात स्टॉल आहे तुझं, तर इथे काय तुला प्रॉब्लेम्स वगैरे येतात?
हा
म्हणजे आता एक मुलगी म्हटल्यावर स्ट्रगल तर फेस करावा लागतो.
हा, खूप फेस करावा लागतो प्रॉब्लेम, पण काय करणार, मी शॉप नाही घेऊ शकत ना आता.
ओके
माझ्या फॅमिलीला मीच सांभाळते.
ओके
तर रस्त्यावर बिझनेस करणं सोपं नाहीये.
ओके. तर आपलं स्टॉल चालू करून किती महिने झाले?
मला इथे मला आता एक वर्ष होत आला.
ओके, एक वर्ष होत.
काय ना काय प्रॉब्लेम हमेशा मी फेस करतच असते.
ताई, तुझ्या या बिझनेस बद्दल थोडासा मला एक्सपिरियन्स सांग, कसा आला एका वर्षात तुला एक्सपिरियन्स?
कसं म्हणजे मी स्टार्टिंगला एका कुकला ठेवलेलं, कुकला ठेवलं, मी त्याचं काम बघितलं तर मला थोडं पण नाही आवडलं ग त्याचं काम.
ओके
ना तो चिकन धुवायचा बरोबर, ना बरोबर द्यायचा तो. तर मग मी त्याच्याकडून ना थोडं थोडं शिकून घेतलं सगळं काही.
ओके
आणि मी त्याला म्हंटल मग की मी मला येतं आता करता.
तर मग मी त्याला काढलं आणि मग मी स्वतः करायला लागली. तर स्टार्टिंग जेव्हा क- स्वतः कापायला वगैरे लागली तर लगेच येत आहे ना आपल्याला कापताना, तर मग दोनदा तीनदा हात कापले गेले, चटके लागले खूपदा, अं, सगळ्याच गोष्टी त्रास झाला.
ओके. हा,
मग हळूहळू एक दोन महिन्यात मी ते बरोबर शिकली कापायचं वगैरे सर्व. तर मला कळलं की मी ही चटणी वगैरे डेली बनवू शकते फ्रेश. तो हा तो काय करायचा, शेजवान बनवायचा, सात सात दिवसात तीच वापरायचा.
म्हणजे तू घरी बनवून आणते सगळं?
तर मग मी म्हटलं मी रोज बनवू शकते, जेवढं मला स्वच्छ लागतं, डेली जेवढं यूज होतं तेवढं मी बनवू शकते. मग त्या हिशोबाने मी सगळं चिकन डेली मी खूपदा वॉश करते चिकन.
ओके
आणि चिकन मध्ये कोणती स्किन ऍड नाहीये, प्युअर चिकन आहे. तर मला ह्याच्यात ना एक गोष्ट क्लॅरिफाय करायची आहे, बाकीचं जर तुम्ही चिकन खाणार ना तर त्याच्यात तुम्हाला एकदम सॉफ्ट चिकन लागणार, नरम वाटणार.
ओके
पण माझ्या इथे सॉफ्ट नाही वाटणार तुम्हाला चिकन, हार्ड वाटेल, थोडंसं क्रिस्पी वाटेल. का?
ओके.
कारण की याच्यात कोणती स्किन ऍड नाहीये.
येस.
त्यांच्यामध्ये दो मला माहिती आहे ना, मी चिकन घ्यायला जाते तर तीन किलो ते चिकन घेतात आणि दोन किलो स्किन घेतात.
हा. ओके ओके, म्हणजे आपल्याकडे जे सगळं आहे तू ते घरी बनवते.
हा, असं असतं. हा बरोबर. एक तुमचं? हो, मी हे सर्व घरी बनवते.
ओके
चिकन जे आणते ह्याच्यात काही ऍड नसतं.
ओके. तर अजून एक तुला मेन क्वेश्चन होता मला की आता तुझ्या रील्स खूप व्हायरल होत आहेत, तर त्याच्यावरती तुला पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय कमेंट्स वगैरे येतात?
हा बोल ना. हा हा तर अ, खूप मुलींचा मला असा कॉल आलेला की ताई आम्ही तुला बघून खूप इन्स्पायर होतोय, आम्ही पण जॉब करतोय, आम्हाला पण खूप ताणतणाव होतोय, पण तुला बघून आम्हाला खूप इन्स्पिरेशन फील होतंय, तर आम्ही पण बिझनेस स्टार्ट करतोय.
ओके
आणि खूप चांगल्या पण कमेंट आल्यात मला, जास्ती मोस्ट प्रॉबेबली तर मला खूप चांगल्या कमेंट्स आल्यात, पण काही लोक असतात जे वाईट कमेंट करतात.
ओके. हा.
तर मला त्यांना हेच म्हणणं आहे की जेव्हापर्यंत तुम्ही ह्या जागेवर उभे राहून करणार नाही ना तेव्हापर्यंत तुम्हाला काही फील नाही होणार. तुम्ही एक जागेवर बसून नावच ठेवू शकता.
येस. पण माझं सुद्धा एक म- मराठी माणूस म्हणून सांगणं आहे पब्लिकला की मराठी माणूसच जर पुढे जातो तर त्याला वाईट कमेंट का करायची?
हा, आणि मी बघितलंय खूप मराठीच माणसं आहेत जे वाईट कमेंट करतायत.
उलट ओके. तर मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे असं तर मला वाटतंय. आणि ताईने हा बिझनेस चालू केलाय तर माझ्या मते तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर झालाच पाहिजे आणि तिचा हा बिझनेस लवकरच बूम झाला पाहिजे.
हा, मला अजून एक अ, गोष्ट सांगायची आहे तुम्हाला.
ओके.
आपल्या इथे परप्रांतीवाले येऊन बिझनेस करताय, ठीक आहे, सर्वांना आपण म्हणतो की करा, चांगलं आहे, आपला व्यापार वाढेल, सगळं चांगलं आहे.
हा. येस.
हम्म. पण आपला मराठी माणूस व्यापारामध्ये का नाही येते, बिझनेसमध्ये का नाही येते, त्याला नोकरीच का करायची आहे?
हा, बरोबर.
जर मराठी माणूस जेव्हा व्यवसायात येणार ना तेव्हाच मराठी माणसाचा अ, अस्तित्व ह्यात खूप भारी राहणार.
ओके.
आपलं मला मी स्टॉल म्हणजे एक शॉप नाही घेऊ शकत का? कारण की माझ्याकडे तेवढे पैसे नाहीये. पण जर आज हिंदी माणूस आणि गुजराती माणूस बघणार तर ते शॉप पासूनच स्टार्ट करणार.
हो, बरोबर.
गरीब म्हणजे मराठी माणसांचा हे चालू आहे आता की जर रा- लावायचं तर रस्त्यावर, रस्त्यावर पण आपण करू शकतो व्यवसाय. पण मला स्वतःला मराठी असून रस्त्यावर पण एवढा प्रॉब्लेम होतो की खूप खूप
ओके, म्हणजे स्टार्ट बिझनेस केलाय बट स्ट्रगल खूप फेस करावा लागतंय.
खूप जास्त यार, खूप जास्त.
आता शोरमा म्हटलं तर कंटिन्यू आगीसमोर उभं राहावं लागतं.
हा.
तर तू एक मुलगी असून कंटिन्यू, मुलींचं कसं असतं की माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे अँड ऑल, तर तू कशी काय राहू शकतेस?
हा. हा. हा, तर मी तुला ते सांगते. अं, मला खूप जण असं खूप जणांना कमेंट करताय की खूप मेकअप करून येते, तर तू बघ जरा काय मेकअप आहे का? आहे आहे. अरे या आगी समोरच उभं राहून माणूस लाल होत, समजलं?
ओके, तर मला सुद्धा आल्यावर असं वाटलं होतं की ब्लशर लावून आलेस, पण आता त्याचं खरं मला कळलंय की आगीसमोर उभं राहून.
कळलं ना? हा, तुमचं एक ना असं जेव्हापर्यंत माणसाला रियालिटी नाही माहिती ना तेव्हापर्यंत त्यांनी चुकीची कमेंट नाही केली पाहिजे.
ओके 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 म्हणजे तुझ्या स्किन वरून पण तुला कमेंट आल्यात.
मग आल्यात ना, आता तूच बघितलं ना, तुला पण असं वाटलं ना?
हा, ओके.
तुला किती गरम होतंय इथे उभी राहून?
हा, मला पण खूप हीट येते तिकडे.
तर मी समोर उभी आहे.
आपल्या डोंबिवलीमध्ये सगळ्यात फेमस शोरमाचं शॉप तर तुझं झालंच आहे आता.
हा,
तर आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे आणि तुझ्याकडे ऑफर चालू असतात असं मी ऐकलंय, तर काय आहे?
ऑफर म्हणजे काय? अं, एक मिनिट. ऑफर म्हणजे काय, मी फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला शॉर्मा ठेवलाय. तुम्ही पूर्ण डोंबिवली बघा कुठे आहे का पन्नास रुपयाला शॉर्मा.
ओके
आणि पन्नास रुपयाच्या शॉर्मामध्ये क्वालिटी विथ क्वांटिटी दोन्ही देते मी, बरोबर?
ओके
स्टार्टिंग माझं शॉर्मा पन्नास रुपयापासूनच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खूप व्हेरायटी भेटणार, जसं tandoori shawarma, peri peri shawarma, barbecue shawarma, loaded chicken shawarma, cheese shawarma, सर्व अ, सर्व अवेलेबल आहे.
okay
आणि अजून एक आहे special shawarma, special Sawant shawarma.
Okay म्हणजे सावंत स्पेशल शोरमा पण आपल्याकडे आहे.
हा हा बरोबर.
ओके, तर यातला तर मला कुठं मिळणार आहे?
तुला मी सावंत स्पेशल शॉर्मा देते, ठीक आहे?
ओके, चालेल. सो आता आपण टेस्ट करून बघूया सावंत स्पेशल शोरमाची. ओके, तर अ, ताई, व्हिडिओ एवढा मला करायला तू टाइम दिला, तुझे ग्राहक सांभाळून एवढे सगळे इथे ग्राहक उभे आहेत आणि ताईने मला ते काम करता करता व्हिडिओ करायला संधी दिली. मोस्टली लोक खूप ॲटिट्यूड दाखवतात, करू देत नाहीत, पण ताईकडे बघून असं वाटत नाही की ॲटिट्यूड आहे. आणि फर्स्ट थिंग, मेकअप अजिबात नाही आहे. कुणीही मिसअंडरस्टँडिंग करू नका की ती फक्त शो शायनिंग करायला येते, तर ते आगीमुळे झालंय. हा, तर अ, ताई, मला व्हिडिओ करायला संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही ताईची ओल्ड कस्टमर आहे. ताई, शोरमा खाऊन कसा अनुभव है, क्या एक्सपीरियंस है आपका?
और शोरमा तो बहुत बहुत अच्छा था, बहुत टेस्ट था। मैं हमेशा उस मतलब हमेशा आती हूँ यहाँ पे, हमेशा खाती हूँ, बहुत अच्छी है।
ओके
टेस्ट में तो बड़ा मस्त है। मैं कभी भी आती हूँ तो हाँ, बहुत कुछ।
ओके, मतलब फिफ्टी में बहुत कुछ मिलता है.
और एक मैं हर रोज आती हूँ, बट इनके अंदर एक है कि मतलब अपनापन भी है, अपनी से अच्छा खिलाते हैं वहाँ, अच्छा है।
ओके, मतलब हर रोज आती हो? ओके, आता ताईची कस्टमर आहे.
हाँ, मस्त है।
तर ताई, काय एक्सपिरियन्स आहे शोरमा बद्दल आणि तुम्ही व्हिडिओ बघून आलात?
हो, मी अम, अ, भाऊ पॅक टू करून आहे ना, क्वीन्स ऑफ डोंबिवली, ते बघून मी माझ्या पोरीला घेऊन आली आहे.
ओके
तिला शोरमा खूप आवडते. तिने मागवलेलं बटर चिकन शोरमा आणि मी मागवलेलं पेरी पेरी शॉर्मा.
ओके
आता एवढं अप्रतिम आहे हा टेस्ट, एवढा सुंदर आहे की तिने आता लोडेड चीज बस शॉर्मा पण मागवले आहे.
ओके, म्हणजे तीन शोरमा आज तुम्ही खाल्ले.
हा, आम्हाला खूप आवडतं. आम्ही ताईंना ते क्वीन्स ऑफ डोंबिवली करून होतं, ते बघून आम्ही खूप टाइम पासून विचार करतो.
ओके
आम्ही लांबून आलोय खास हे खायला इकडे.
ओके ओके, तर शोरमा आवडलाय तर मराठी माणसाचं शॉप वरती गेलंच पाहिजे.
खूप बेस्ट आहे. हो हो
त्यासाठी व्हिडिओ शेअर करायला बोला.
हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
Thank you guys.
Thank you.
ताईचा एक कस्टमर आहे, तर आपण त्याला विचारूया. अं, दादा, शोरमा कसा आहे?
शोरमा खूप चांगला आहे.
ओके, आणि ताईचा स्वभाव वगैरे?
ताईचा स्वभाव वगैरे सगळं चांगलं आहे आणि इकडे खूप भारी भेटतो पन्नास रुपयामध्ये शोरमा.
Okay, thank you. Video scroll करता करता बघितलं, तुला कमेंट आल्यात की तुझ्या शोरमामध्ये फिलिंग खूप कमी असते.
हा, तर हे बघ, आम्ही पन्नास रुपयाचा शोरमा बनवतीये. तुला वाटतं ह्याच्यात फिलिंग कमी आहे?
नाही, मला तर वाटत नाहीये एवढंच,
पन्नास रुपयामध्ये ह्याच्यात काही स्किन ऍड नाहीये. आणि आता मेयोनीज येणार वरून. बोल आता, कमी आहे
बिलकुल नाही. तर अशी कमेंट लोकांना सवयच असते की एखाद्याचा चांगला बघितलं की लोकांना त्याला खाली खेचायचंच असतं.
तरी लोक कमेंट करतात.
फर्स्ट बाईट, तोड नाही, विषय नाही आणि सवाल पण बाय, सवाल पण नाही.
Bye bye bye.
शोरमा एक नंबर, फिलिंग सुद्धा फुल. मला स्पायसी आवडतो, एकदम स्पायसी केलाय. हंड्रेड ऑफ हंड्रेड नक्की शोरमा एक नंबर होता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, because आपल्या मराठी मुलीचा हा बिझनेस आहे आणि मराठी मुलगी एक शोरमाचा शॉप चालवते, साधी सुधी गोष्ट नाही. रोडवरती खूप स्ट्रगल तिला फेस करावं लागतं. तुम्ही ज्या बॅड कमेंट करता, आपली जी सो कॉल्ड मराठी लोक आहेत, तर तसं करू नका, कारण की एक मुलगी बिझनेस करते, साधी गोष्ट नाही आहे. करून बघा आणि मग कमेंट करा, असं मी सांगेन. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणातल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय गाय.